नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने अंबेजोगाईत जनजागृती अभियान मोठ्या थाटात पार पडले असून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आयोजित केलेल्या समाज जनजागृती अभियानात अंबेजोगाई शहरात दिनांक सत्तावीस रोजी सकाळी अकरा वाजता बीड जिल्ह्यातील सर्व चर्मकार बांधव या कार्यक्रमास उपस्थित होते. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात समाज जनजागृती अभियान दौरा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात चर्मकार समाज बांधवांनी केज मतदारसंघात इच्छुक असणारे भावी आमदार इंजिनियर एन डी शिंदे साहेब यांच्या पाठीशी सर्व चर्मकार बांधवांनी भक्कम उभा राहण्याचा निश्चय केला असून सर्व अंबेजोगाई केज मतदारसंघातील चर्मकार बांधव यावेळी स्वच्छ प्रतिमा असलेले एन डी शिंदे साहेब यांनाच साथ देणार आहेत. यावेळी मराठवाडा प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, मराठवाडा उपाध्यक्ष इंजिनियर एन डी शिंदे साहेब, रोहिदास बनसोडे, माननीय रवींद्र खैरे, अमर तांबेकर, ॲडव्होकेट गणेशराव गवळी, अंबेजोगाई तालुका अध्यक्ष विकासराव कदम हे आवर्जून उपस्थित होते.
आदरणीय घोलप साहेब, राष्ट्राध्यक्ष राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांनी हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, हे जनजागृती अभियान जनजागृती अभियान म्हणून समाजामध्ये जायचं आणि समाजाला एक नवीन काहीतरी दिशा देण्यासाठी, समाज जागृत करण्यासाठी, समाज एकसंघित करण्यासाठी हा आयोजित दौरा केलेला आहे. आणि त्या दौऱ्यासाठी आपण या बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री नानासाहेब घोटके आणि त्यांची कार्यकारिणी किंवा तालुका कार्यकारिणी यांच्या आव्हानाला आपण साथ देऊन या ठिकाणी आपण आज जमलेलो आहोत. मित्र, हा खरंच कार्यक्रम जो आहे ना युवकांसाठी आहे. आज आपण पाहतोय की आपली संख्या फार बोटावर मोजण्याइतकी आहे आणि आपल्या कुठलं तरी संघटन असलं पाहिजे अशा भावनेतून माननीय घोलप साहेबांनी ही संघटना उभी केलेली आहे. पण आपण पाहतोय की आपला समाज जो आहे एकसंघ होत नाही, हे दुर्दैवाची बाब आहे. अत्यंत अशी दुर्दैवाची बाब आहे की जोपर्यंत आपण संघटित होत नाही, आपल्या जे काही मागण्या असतील, आपले काही दुःख असतील किंवा आपल्या काही अडचणी असतील, ते आपल्याला सोडवण्यासाठी रस्त्यावर येता येत नाही. जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर येत नाही तोपर्यंत कुठलाही मार्ग किंवा आपला प्रश्न मार्गी लागत नाही. म्हणून मला तुम्हाला आव्हान करायचं आहे, यापुढं राष्ट्रीय चर्मकार महासंघ ज्या ज्या ठिकाणी आव्हान करेल, ज्या ज्या ठिकाणी येण्याचं आव्हान करेल त्या ठिकाणी आपण आपल्या लेकराबाळासहित पूर्ण ताकदीसहित आपण रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवावी लागेल. आपले अनेक प्रश्न आहेत. आपण पाहतोय आपण सुशिक्षित बेरोजगार युवक आहे, त्यांना तरुण लोकांना संधी नाहीत, बेरोजगार फिरतायत, व्यसनाधीन होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये काहीतरी त्यांना उद्योगधंदा निर्माण केला पाहिजे. ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी शेतीमध्ये तरी त्यांना कमीत कमी शिक्षणासाठी किंवा त्यांच्या उद्योगासाठी किंवा शेतीसाठी काहीतरी आपण अर्थसहाय्य केलं पाहिजे. आणि त्यासाठी हे आपले जे महामंडळ आहे, आपले जे महामंडळ आहे त्या महामंडळातून त्यांचा जास्तीत जास्त फायदा कसा करता येईल, समाज कल्याणच्या माध्यमातून किंवा इतर आर्थिक महामंडळ आहेत किंवा इतर योजना आहेत, ह्या योजना समाजापर्यंत पोहोचण्याचं काम हे तुम्हा आमचं आहे. आपण सुशिक्षित लोक जे आहेत ते कमीत कमी या जी योजना आहेत त्या सांगण्याचं काम आपलं आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो आपण शिकलो तर आपण सुशिक्षित झालो का? सुशिक्षित म्हणजे जागृत नागरिक नाहीये. आपला देश, आपल्या देशासाठी जर करायचं असेल तर आपण सुशिक्षित होणं गरजेचं नाही. आपण जागृत असलं पाहिजे. आपण समाजकारणामध्ये जागृत असलं पाहिजे, राजकारणामध्ये जागृत असलं पाहिजे, उद्योग क्षेत्रामध्ये आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. तर त्याला आपण जागृत नागरिक असं म्हणतो. ह्या देशामध्ये जे जे काही घटना घडतात त्या घटना आपल्याला अवगत झाल्या पाहिजेत आणि त्या घटनेवर आपण अगदी म्हणजे सतर्क राहिलं पाहिजे, तर आपल्याला जागृत नागरिक करता येईल. आपण शिकलो म्हणजे सुशिक्षित झालो म्हणजे शिकले असं नाही, आपण जागृत नागरिक असले पाहिजे, सतर्क नागरिक असलं पाहिजे. संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हणजे संघर्ष करा. कशाविरुद्ध संघर्ष करा? अन्यायाविरुद्ध संघर्ष करा. तुमच्यावर अन्याय होता तर अन्यायाविरुद्ध संघर्ष करा. आपल्या काही मागण्या असतील त्याच्यासाठी संघर्ष करा. आपले काही दुःख असतील त्याच्याविरुद्ध संघर्ष करा. आपल्या कोणी बांधवावर कोणावर अन्याय होत असेल त्याच्याविरुद्ध संघर्ष करा. आपण काय करतो? आपल्याचा संघर्ष करत होतो आणि संघटित व्हा. जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत संघर्ष करता येत नाही. संघर्ष करायचा असेल तर संघटित होणं गरजेचं आहे. एकटा माणूस संघर्ष करू शकत नसतो. ते हाताचे पाच बोट आहेत, ते पाच बोटं जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत त्याची ताकद जी आहे ते आपल्याला समाजाला कळत नाही. म्हणून भविष्यामध्ये आपल्याला संघटित होणं फार गरजेचं आहे. आता तळागाळातली जी चर्मकार संघटना आहे, माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की तालुका पातळीवरती जी काही कार्यकारिणी आहे, तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांचे इतर सहकारी असतील, या संघटना मला एकच त्यांना म्हणायचं आहे की तळागाळातला माणूस, खेड्यापाड्यातला माणूस त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचा. दहा खेड्यामध्ये कमीत कमी एक माणूस नियुक्त करा की त्याच्याकडे प्रत्येक गावचा एका कार्यकर्त्याचा त्याच्याकडे नंबर असावा. उद्या काही दुर्घटना घडली गावामध्ये तर त्या कार्यकर्त्याचं काम आहे की जिल्हा संघटनेला कळवा किंवा जिल्हा संघटनेला नाही कळलं तर राज्य संघटनेला कळवा. तुमच्याकडे सगळ्यांचे मोबाईल नंबर आहे. तर प्रत्येक गावातला नागरिक ह्या संघटनेमध्ये जोडला गेला पाहिजे, त्याला माहीत पडलं पाहिजे की राष्ट्रीय चर्मकार महासंघ एक संघटना आहे जी आपल्यासाठी काम करते. आपलं दुर्दैव असं आहे की आपल्या संघटनेचं नावच आणखी खेडोपाडी गेलेलं आहे. माननीय बबनराव घोरप साहेबांचं नाव सुद्धा मला शंका आहे की खेडोपाडी गेले की नाही. आता मी या मतदारसंघामध्ये जवळ साठ पासष्ट खेडे फिरलो होतो. फार म्हणजे क्वचित गावामध्ये चार दोन समाजाचे कार्यकर्ते समोर आले, ते पोस्टर वाचून अगदी अशी दुर्दैव परिस्थिती की कोणी कार्यकर्ता आहे का मी शोधायला गेलो तिथं कोणी चर्मकार समाजाचा एखादा कार्यकर्ता भेटतो का, एखादा तरी माणूस भेटतो का ज्याला चर्मकार समाजाचं म्हणजे संघटनेबद्दल माहिती आहे.
जवळपास साठ ते पासष्ट खेडे पडले. एका गावामध्ये एक पाच दहा खेडे सोडले. मला युसुफाला भेटले, बनसोड्या ताई भेटल्या, पुन्हा जे साळूचर पटाला भेटले ते सरपंच. फार ते अगदी मोजक्या गावामध्ये मला प्रतिसाद तिथे मिळाला. म्हणजे असं दुर्दैव आहे. म्हणजे संघटना आपली ही मुलापर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपले जे काही अन्याय आहेत, आपले जे काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपल्याला ताकद मिळत नाही. मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. आताच विकास कदम यांनी आवाहन केलेलं आहे. मी केज विधानसभेसाठी इच्छुक आहे भावी उमेदवार म्हणून. माननीय शरद पवार राष्ट्रवादी पार्टी यांच्या पक्षाला मी तिकिटाची मागणी केलेली आहे, त्यांना मी निवेदन दिलेले आहे. माननीय रणजितभाई पाटील आपलं जे जयंत पाटील साहेब यांना मी निवेदन दिलेलं आहे. माननीय जे संदीपभाई क्षीरसागर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी त्यांना निवेदन दिलेलं आहे. माननीय आपले खासदार बजरंगबाप्पा सोनवणे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्या भेटीगाठी झालेल्या आहे, माझी मुलाखत झालेली आहे, त्यांच्या वेळोवेळी सभा मी अटेंड करतोय. आणि भविष्यामध्ये मला राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं तर तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं. आपल्याला माझं नाव हे गावागावात दिले पाहिजे, तळागाळामध्ये गेलं पाहिजे. आणि एवढीच माझी विनंती आहे की इथून पुढं तुम्ही कामाला लागावं. मला तिकीट मिळो अगर नाही मिळो, भविष्यामध्ये माझं नाव खेड्याकडे गेलं पाहिजे, भावी उमेदवारमधून खेडेपाडे गेले पाहिजे. आता तिकीट मिळणं नाही मिळणं हा माझा विषय नाही, माझ्या नशिबाचा भाग आहे. आणि तुमची साथ जर असेल तर एखादं तिकीट मिळाली काही सांगता येत नाही आपल्याला, त्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी खेडोपाडी पोहोच करत आहे आणि आपल्याला तुमचं जिथे जिथं संघटन असेल, जिथे जिथं आपला कार्यकर्ता असेल त्याला संघटित होण्यासाठी कमीत कमी माझं नाव त्या ठिकाणी जावं. आणि मी ज्या ज्या ठिकाणी खेड्यामध्ये जाईल, मी माझे पॉम्पलेट वापरले वापरले त्याचे माझे मोबाईल नंबर आहे, ज्याला कोणाला संपर्क करायचा असेल तुम्ही संपर्क करा. मी त्या गावामध्ये कधी येण्यास तयार आहे. एवढं बोलतो, धन्यवाद.